श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत mithun राशीच्या जातकांना एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराजांची ज्यावेळेस महापरिवर्तन घडेल त्यानंतरची स्थिती काय राहणार आहे, तुमच्या जीवनामध्ये शनी महाराज कोणत्या स्वरूपातील शुभ आणि अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देऊ शकतात याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. देव कुंभ, मीन आणि मेष राशीला पूर्ण साडेसाती देणार आहेत. तुमच्या राशीला साडेसाती नक्कीच नाहीये, पण शनिदेव तुमच्या दशमात्न गोचर केल्यामुळे तुम्हाला जीवनामध्ये कोणत्या प्रकारचे संकट किंवा त्रास किंवा कुठले शुभ फळे प्राप्त करून देऊ शकतात तेच आपण आता समजून घेत आहोत. शनिदेव दशमात्न गोचर करतील. अडीच वर्षासाठीच हे गोचर राहील, महापरिवर्तन राहील. अडीच वर्ष शनी महाराज त्या स्थानामधनं तुम्हाला शुभ अशुभ फळे प्राप्त करून देतील. दहावं घर कशाचं आहे? बिझनेसचं आहे. दहावं घर नोकरी, उद्योग, व्यवसायाचं आहे. तर तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त करून देणं आहे, त्या नोकरीमध्ये परिवर्तन घडवणं किंवा नोकरीमध्ये पगारवाढ होणं असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज नक्कीच देऊ शकतील. त्याबरोबरच तुमचा बिझनेस कसा वाढवता येईल, कसा उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल यासाठी तुमच्याकडनं फार मोठ्या प्रमाणात धावपळ सुद्धा करवतील. म्हणजेच तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये शनी महाराज दशमात असल्यामुळे तुमच्या व्यापारानिमित्त, नोकरीनिमित्त तुमची धावपळ ही नक्कीच घडवणार आहेत. मग हा कालावधी सुरू होत आहे एकोणतीस मार्च पासून. शनी महाराजांची तृतीय दृष्टी बाराव्या घरावर येते. बारावं स्थान हे परदेशाचं आहे, परराज्यात जाण्याचं आहे, त्याबरोबरच खर्चाचं सुद्धा आहे. परदेशवारी नक्कीच तुम्हाला घडू शकते. नोकरीनिमित्त, फिरण्यानिमित्त परदेशात जाण्याची संधी येऊ शकते. याचबरोबर मोठ्या प्रमाणातील यात्रेचे योग सुद्धा तुम्हाला घडून येऊ शकतात. हे सुद्धा शनी महाराजांच्या कृपेने. बाराव्या स्थानावरती शनी महाराजांची जेव्हा तृतीय दृष्टी येईल त्यावेळेस मोठे खर्च सुद्धा घडवतील. काहीतरी परिवर्तन करावं, काहीतरी बदल करावा आणि ते बदल साधारणतः तुमच्या आयुष्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्टींसाठीच असणार आहेत. सकारात्मक खर्च तुम्ही करणार आहात आणि त्या खर्चाचे योग वारंवार या अडीच वर्षामध्ये येऊ शकतात. अर्थात तुम्हाला एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, एखादी वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, सौंदर्य प्रसाधने खरेदी करायचे आहेत, सोनं खरेदी करायचं आहे, अशा गोष्टींसाठी विशेष खर्च तुमच्याकडनं घडवतील असे परिणामकारक फळ शनी महाराज निश्चित तुम्हाला देणार आहेत. याबरोबरच शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानावर येते. जसे मी तुम्हाला सांगितलं की वाहन वास्तू खरेदीचे योग येतील ते यामुळेच की शनी महाराज सातव्या दृष्टीने तुमच्या चतुर्थाला पाहतील. चौथं घर हे मातृसुखाचं पण आहे, त्यामुळे आईच्या आरोग्याबाबतीत तुम्हाला वारंवार काळजी चिंता वाटणं, किंवा एखाद्या विषयावर आईसोबत तक्रार होणं असे काहीसे अशुभ योग सुद्धा शनी महाराज देतील. जसे शुभ परिणामकारक फळ शनीने दिले की तुम्हाला वास्तूचे आणि वाहनाचे स्वप्न पूर्ण करण्याकडे तुमचा कल देणं, तसेच तुमच्या आईच्या सुखासाठी किंवा तिच्या आनंदासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्नशील सुद्धा करणार आहेत. नक्कीच तुम्ही काळजी घ्यायची आहे त्यांना सौख्य कसं तुमच्या माध्यमातून देता येईल या गोष्टीकडे. शनी महाराजांची दशमदृष्टी सप्तमावर येते. सप्तम स्थान भागीदारी पार्टनरशिपच्या बिझनेसचा आहे, त्याबरोबरच तुमच्या जोडीदाराचा आहे. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने शनी महाराजांची जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस कुठल्याही बाबतीमधील प्रश्नांवरती लगेचच विचार विनिमय किंवा उत्तर देणं टाळायचं आहे. वाणीवरती नियंत्रण ठेवायचं आहे, नाहीतर काही अंशी तुम्हाला एकमेकांपासून लांब राहण्याची वेळ निर्माण करून देणारी परिस्थिती शनी महाराजांच्या कृपेने येऊ शकते. शनी महाराज दशमस्थानामध्ये काही दिवसांसाठी अठरा मे पर्यंत शनी आणि राहुदेव एकत्र येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला हे फळ नक्कीच मिळू शकतं की एकमेकांपासून लांब राहण्याची वेळ येणं. अर्थात ते तुम्ही एखाद्या नोकरीनिमित्त, बिझनेस निमित्त बाहेर पडलात आणि त्या माध्यमातून पण दुरावा निर्माण झाला असंही होऊ शकतं. पण काही अंशी तुम्हाला एकमेकांना न समजून घेता वाद निर्माण झालेत आणि एकमेकांच्या परस्परापासून लांब राहण्याची वेळ आली आहे असे काहीसे परिणामकारक फळ शनी महाराज नक्कीच देऊ शकतील. तर तुम्ही काळजी घ्यायची आहे. मी यावरती काही उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, त्या तुम्हाला करायच्या आहेत. ते म्हणजे त्यांची दहावी दृष्टी सप्तमावर येणं हे अतिशय शुभ मानलं जातं. त्या माध्यमातून तुम्हाला शुभ योग प्राप्त होतीलच, पण तक्रार सुद्धा निर्माण होणार आहे. मग याला बॅलन्स करणं तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे की समोरच्याला समजून घेऊन आपल्या स्वतःच्या वाणीवर नियंत्रण ठेवून आपण ते ते कार्य अगदी उत्तमरित्या त्या समोरच्या व्यक्तीकडनं पूर्ण करून घेणं, अर्थात तुमच्या पार्टनरकडनं पूर्ण करून घेणं, त्यांचं सहकार्य घेऊन तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय मोठ्या स्तरावरती घेऊन जाणं असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला शनी महाराजांच्या कृपेने प्राप्त करून घ्यायचे आहे. मग यासाठी उपासना काय करायची आहे? दशमस्थानात शनिदेव आहेत, त्यामुळे व्यवसाय व्यापार वृद्धी करण्यासाठी शनी महाराज तुम्हाला प्रवृत्त करतील, पळवतील, धावपळ घडवतील. तुमच्या रोजच्या रुटीनमधील वेळ सुद्धा तुम्हाला कमी पडणार आहे, इतकं तुम्हाला काम देतील, या स्वरूपातलं काम तुमच्याकडनं करवतील, पण प्रमोशनचे चान्सेस सुद्धा तुम्हाला देतील. जर तुम्ही यासाठी तुमच्या पत्रिकेमधील शनिदेवांची स्थिती पाहणं सुद्धा गरजेचं आहे. ती जर स्थिती उत्तम असेल, शनिदेव उच्च राशीत असतील तर नक्कीच तुम्हाला हे मी सांगितल्याप्रमाणे फळ मिळू शकतं. पण शनिदेवांची स्थिती जर नीच राशीमधनं असेल किंवा शत्रू राशीमधनं असेल तर नक्कीच सांगितलेली संकट सुद्धा येऊ शकतात. आईच्या आरोग्याची काळजी होणं किंवा भागीदारी पार्टनरसोबत तक्रार निर्माण होणं, बिझनेस सुरू केलेला आहे त्यामध्ये मोठे खर्च घडवणं असे अशुभ परिणामकारक फळ सुद्धा मिळू शकते. मग यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटत असेल मला संपर्क करा, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे.
तुमच्या दशमस्थानातनं शनिदेव गोचर करतायत, राहू देवांच्या सोबत ते अठरा मे पर्यंत राहणार आहेत. त्यामुळे एक विशेष सूचना तुमच्यासाठी राहील की कुठलाही निर्णय घेताना घाई करू नका. उद्योग व्यापारासाठी तुम्हाला एखादा घाईने चुकीचा निर्णय करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराज प्रवृत्त करतील, त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता त्या नोकरीच्या ठिकाणी तुमचे जे कलिग्स आहेत किंवा तुमचे जे बॉस आहेत त्यांच्यासोबत सुद्धा रिलेशन तुमचं चांगलं कसं राहील याकडे कटाक्षाने लक्ष द्यायचं. आपण उपासनेकडे जाऊयात. रीम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मारुती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. दर शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे. जर तुम्हाला खर्चाचं प्रमाण वाढलं, भागीदारी पार्टनर सोबत जास्तीत जास्त वाद व्हायला लागले तर नक्कीच तुम्हाला हनुमान चालीसा पठण करणं सुद्धा गरजेचं ठरणार आहे. तर आता आपण समजून घेतलं की mithun राशीच्या जातकांना शनिदेव महापरिवर्तन केल्यानंतर राशीमधनं गोचर करण्यास सुरुवात केल्यानंतर काय फळ मिळणार आहे हे आता आपण समजून घेतलं. तुम्हाला साडेसाती आहे का असा जर प्रश्न असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते, नक्कीच तुम्हाला साडेसाती नाही. कुंभ, मीन आणि मेष या तीन राशीला साडेसाती आहे, परंतु तुमच्या दशमस्थानातनं शनिदेव गोचर करतायत आणि त्यांचा फलादेश तुम्हाला काय प्राप्त होईल हे मी आता समजून सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, जास्तीत जास्त उपासनेत राहा, कुठल्याही गोष्टीचं जास्त ताण दडपण न घेता सेवेत राहा. शनी महाराजांच्या शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती करून घ्या. तुमचं स्वप्न आहे वास्तू संदर्भातलं, वाहनासंदर्भातलं, ते पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने शुभ संकेत आणि अल्प प्रमाणातील अशुभ संकेत घेऊन येणारं हे शनी महाराजांचं राशी परिवर्तन घडणार आहे, ते आता आपण समजून घेतलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.